नमस्कार, मी स्नेहा, Sneha's Kitchen Stories तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पासाठी गोड गोड आणि स्वादिष्ट असे modak. आता आपण मोदकाच्या सारणासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथे मी ओला बारीक खोवलेला नारळ घेतला आहे दोन वाटी, बारीक चिरून घेतलेला गूळ घेतला आहे दीड वाटी. गुळाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बारीक चिरून घेतलेले बदाम चार ते पाच चमचे, मिल्क पावडर पाच ते सहा चमचे, वेलची पूड दोन चमचे, मनुके तीन ते चार चमचे. इथे आपण कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण एक चमचा तूप घालून घेऊ. तूप गरम झालं की त्यामध्ये नारळ घालून नारळ एक दोन ते तीन मिनिटं परतवून घेणार आहोत. नारळ परतून झाला की त्यामध्ये बदाम आणि मनुके घालून एक दोन ते तीन मिनिटं बारीक गॅसवरती परतवून घेऊ. आता यामध्ये गूळ घालून गूळ विरघळेपर्यंत हे मिश्रण आपल्याला बारीक गॅसवरती परतून घ्यायचे आहे. आता गूळ चांगला विरघळला की त्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर आणि विलायची पूड घालून हे मिश्रण चांगले परतून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपले सारण रेडी आहे. आता हे आपण एका साईडला गार होण्यासाठी ठेवून देऊयात. आता उकड काढण्यासाठी मी येथे बासमती तांदळाचं रेडीमेड पीठ तीन वाटी घेतलं आहे. तीन वाटी तांदळाच्या पिठासाठी चार वाटी पाणी घेतलेले आहे. आता हे पाणी आपण एका पातेल्यामध्ये घेतले आहे. त्यामध्ये आपण पाव चमचा मीठ आणि एक चमचा तूप घातले आहे. आता आपण हे पाणी उकळून घेणार आहोत. पाण्याला उकळी सुटली की त्यामध्ये आपण तांदळाचं पीठ थोडं थोडं करून घालत हलवत राहणार आहोत. इथे आपल्याला तांदळाच्या पिठाच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. आता मी पातेल्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनिट बारीक गॅसवरती हे पीठ शिजून देणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता की आपलं पीठ चांगल्या पद्धतीने शिजलेलं आहे. अशा पद्धतीने थोडं पीठ हातावरती घेऊन आपल्याला ते मळून बघायचे आहे. त्याने आपल्याला समजते की पीठ आपलं चांगलं शिजलं आहे की नाही. पीठ कच्चं राहिलं तर पिठाची पारी चांगली होत नाही. आता आपलं सारण आणि तांदळाचं पिठाची उकड तयार आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यावरती चाळण ठेवणार आहोत. त्यावरती मी इथे हळदीची पाने लावलेली आहेत. हे स्टेप ऑप्शनल आहे. तुमच्याकडे हळदीची पाने नसतील तर तुम्ही डायरेक्ट चाळणीवरती modak उकडायला ठेवू शकता.
आता आपण मोदकामध्ये सारण भरण्याची कृती चालू करूयात. आता हे तांदळाचं पीठ एका ताटावरती घ्या. त्यानंतरनं त्याला थोडासा कोमट पाण्याचा हात लावून ते मळून घ्या. चांगलं पीठ मळून घ्यायचं आणि त्याचा गोळा होतोय की नाही हे चेक करायचं. जर तांदळाच्या पिठाचा मी दाखवते तसा मऊ लुसलुशीत गोळा होत असेल तर ह्याचा अर्थ पिठाचा गोळा करताना त्याला थोडासा तूप लावायचं, त्यामुळे पिठाचा गोळा मऊ होतो. बाजारामध्ये अशा प्रकारचा मोदकाचा साचा अगदी इझिली अवेलेबल असतो. आता ह्या साच्यामध्ये आपल्याला आतून तूप लावून घ्यायचे आहे, त्यामुळे modak आतमधून चिकटत नाहीत. आता पिठाचा गोळा मध्यभागी ठेवून साचा बंद करून घ्यायचा. नंतरनं बोटाला थोडंसं तूप लावून हे, हे पीठ सर्व बाजूंनी चांगलं पसरवून घ्यायचं. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ सर्व बाजूंना पसरवून घ्यायचे आहे. पीठ पसरवताना आपल्याला थोडे पीठ वरच्या बाजूला काढून घ्यायचे आहे, जेणेकरून सारण भरून झाल्यानंतर आपल्याला modak खालच्या बाजूने बंद करता येतील. आता मी इथे हाताने साच्यामध्ये सारण भरून घेणार आहे. सारण आपल्याला दाबून चांगले भरून घ्यायचे आहे. आता ह्या ठिकाणी माझं सारण भरून झालेलं आहे. आता मला मोदकाचा खालचा तळभाग भरून घ्यायचा आहे. त्यासाठी एक छोटीशी पिठाची लाटी मी बनवून घेणार आहे. अगदी हातावरती सोप्या पद्धतीने हे बनते. आता ती साच्याला अशा पद्धतीने लावून घ्या आणि साच्याच्या सर्व बाजूंनी ती दाबून भरून घ्या आणि रेडी आहे आपला modak. पहा मोदकाला किती सुंदर असा आकार आलेला आहे. सर्व बाजूंनी modak किती छान दिसतो आहे. अशा पद्धतीने तुम्ही सर्व modak बनवून घ्या. modak बनवून झाले की त्यावरती एक एक केशरची कांडी ठेवून घ्या, त्यामुळे modak उकडल्यानंतर त्याला सुंदर असा रंग येतो. आता हे सर्व modak हळदीच्या पानावरती मस्तपैकी ठेवून घ्यायचे, झाकण ठेवायचं, एक दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचे आणि रेडी आहेत आपले modak. तुम्ही ही माझी रेसिपी तुमच्या घरी नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त राहा. धन्यवाद.